आपण पाहत आहात VISHWAKAR News Channel.
Solapur जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील अनगर या ठिकाणी नव्याने अप्पर तहसीलदार कार्यालय सुरू करण्याच्या अनुषंगानं शासन निर्णय आपल्यासमोर आला. खरं तर त्या अनुषंगानं आपण जर बघायला गेलं तर वकिलांचा त्याच्याशी संबंध हा अप्पर तहसीलदार हे अर्धन्यायिक कामकाज चालवण्यामध्ये आणि अर्धन्यायिक प्रकरणं चालवण्यामध्ये त्यांचा मोठा हातभार असतो. RTS cases, रस्ता केसेस त्यांच्याकडे चालतात. अशा वेळी भौगोलिकदृष्ट्या तालुक्यातील पक्षकारांची, लोकांची गैरसोय होऊ नये, तसेच काही लोकांची न्यायालयामध्ये कामं असतात.
शिंदे साहेबांचा मोहोळ तालुक्याच्या वतीनं भाई एकनाथ शिंदे यांचा मोहोळ तालुक्याच्या वतीनं.
शिंदे साहेब आगे बढ़ो.